तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्ही म्हणत असाल की आज ही दोन दिवसांनी लगेच ब्लॉग टाकला, तर हो, कारण की आज लक्ष्मीपूजन उद्या आहे, त्यामुळं आज भावाची मुलगी येणार आहे, म्हणजे माझी भाची. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की माझ्या भावाला मुलगी झाली आहे. तर एवढं छान असं डेकोरेशन केलं ना, तर तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, असं डेकोरेशन केलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता असं मस्त एंट्रीला केलेलं आहे. तर हे असं तुम्ही म्हणत असाल ते दोऱ्या, तर ते कपडे वाळायचे आहे त्यामुळं, आणि इथं जागा पण नाही आहे, त्यामुळं मग आम्ही इथं वाळत घालतो. तर असं मस्त असं हे केलेलं आहे सजावट. तर तुम्हाला कशी वाटलं हे बघा, हे असं वेलकमचं मस्त झालेलं आहे. तर असं मस्त केलेलं आहे सजावट, तुम्ही बघू शकता. असं मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, मी आणि मामी लोकांनी पण केलेलं आहे. आणि हे बघा, असं मंदिर छोटंसं असं सजवलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथं असं welcome baby girl, आणि हे छोटंसं एक मामीचा मुलगा आहे छोटासा, तर त्याने असं कापलंय छोटं, त्या पुष्ट्यावर होतं, तर तो म्हटला मी कापतो, तुम्ही इथं लावा. तर असं ते त्यांनी कापून दिलं, मग असं लावलं. छोटंसंच आहे पण खूप छान वाटते. आणि हे बघा तुम्ही कसं, आणि हे डेकोरेशन मोठ्या भावाने केलेलं आहे आणि हे पण त्यानेच केलेलं आहे. हे कसं वाटलं? तर हे कसं वाटलं, कसं दिसतंय मग आम्हाला सांगा नक्की कमेंटमध्ये. ताट सजवलेलं आहे आम्ही सर्वांनी, म्हणजे मीच, कारण की हे जास्त सगळं करायला लागले तर जास्त मीच, कारण की कोणच करत नव्हतं आणि सगळे म्हणत होते म्हणत होते की welcome नाही करायचं बाळाचं, पण मी थोडंसं फोर्स केला करा म्हणून. तर असं मस्त असं केलेलं आहे आणि हॉलमध्ये पण केलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे असं हॉलमध्ये केलेलं आहे, फुगे आत पण लावलेले आहेत, पण सगळे म्हटले थोडंसं बाहेर पण लावा. आणि हे मेन गोष्ट आत लावलं पाहिजे नव्हतं छोटंसं, पण हे सगळे म्हटले की नाही नाही हॉलमध्ये लावायचं आहे. मग आता हॉलमध्ये मोठ्या माणसांचं ऐकलं तर बरं होते.
तर कसं वाटलं हे, तर कसं वाटलं हे तर मी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि ही माझी आत्तू आहे. कसं वाटलं हे सगळे आमची फॅमिली आणि मम्मी. तुम्ही म्हणत असाल मम्मी कुठे आहे, तर मम्मी वहिनीला आणायला गेली आहे. मम्मी आत्तू सगळे गेलेले आहेत. आम्ही मोजकेच जण आहेत आणि भाऊ वगैरे तर गेलेले आहेत, ते फुलं आणायला गेलेले आहेत अजून एकदा, कारण की आणि काल तुम्हाला सांगायचंच राहिलं. आणि काल काय झालं, भाऊ आणि पप्पा म्हणजे नाही का ॲक्सिडेंट झाला काल त्यांचा, पप्पांचा आणि भावाचा, भावाच्या पायाला वगैरे लागलेला आहे. तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल मी. आणि कसं झालं हे उद्याच्याच ब्लॉगमध्ये सांगलं. आता पूर्ण असं मस्त छान आहे डेकोरेशन वगैरे केलं आणि एकदम आनंदाचा दिवस, उद्या दिवाळी पण आहे. तर तुम्हा सर्वांना हॅप्पी दिवाळी. तर मी सर्वांना हॅप्पी होली म्हणते, पण मी तुम्हाला सांगते, सगळ्यांना सांगितलं की हॅप्पी होली, माझ्याकडनं होली, पण तुम्हा सर्वांना यूट्यूब फॅमिलीला माझ्या हॅप्पी दिवाळी. तर आता बघू सगळे आल्यावर तुम्हाला दाखवते.
अरे आधाराची लढत
असं आम्ही फटाके लावतोय, तर बघू शकता ही आमची गाडी आहे. लाव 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 चल मागच. तर बघू आता लावले. आणि हा मिरिंडा आहे, काढलाय.
व्हिडिओ काढ ना Sanika, उमऱ्यापासून काढ ह्याला.
ही माझी मम्मी आलेली आहे, इथं सगळे आलेले आहेत. हे बघा इथं दीक्षा दिदी, प्रतीक्षा दिदी, हाय प्रतीक्षा दिदी, ही दीक्षा दिदी, हे वहिनींचे दोन्ही बहिणी आहेत. तर ही पीपी
या सगळ्यांनी मिरिंडा प्यायला.
आणि हा गुड्डू
मी कधी रिव्हील नाही होणार.
झालेला आहे आणि हा यश आणि तिथे मामा आहेत सगळे आता घरातले.
गेली.
आणि पूर्ण असं सगळा राडा झालेला आहे. हे बघा कसं वाटतंय हे गाईज. हे पूर्ण काहीच माझी सगळी पाण्यात गेलेली आहे मेहनत. ही काहीतरी बोल.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. आम्ही व्हेज बिर्याणी आणली होती आणि आता सगळे जेवण वगैरे, सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि आता थोडासा मसाला राहिला, तर त्यासाठी जिरा राईस चालू आहे इकडं. तर तुम्ही बघू शकता ही आहे मोठी मामी आणि त्या भात बनवत आहेत. इकडे बघा, हा बघितलं. आणि ही आत्तू, आत्तू रुसली आहे माझ्यावर, तिला व्हिडिओमध्ये नाही घेतलं म्हणून. तर आता हे बघा तुम्हाला भात दाखवतो, जिलेबी पण आहे आणि आता भात तीन किलोचा भात होता. आणि ही काकी, काकी अजून जेवलेले नाहीये. काकी का नाही जेवले तुम्ही?
आता बाळ वगैरे आलेलं आहे, आता सगळं झालेलं आहे निवांतमध्ये. आता स्वयंपाक वगैरे पण चाललेला आहे. तर व्हिडिओ इथं स्टॉप करते. तर चला, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.